नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमधील Alibag मधील वरसोलीच्या विठोबाच्या यात्रेतून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलोय आपल्या वरसोलीच्या यात्रेमध्ये. विठोबाची यात्रा आहे तिथे आलोय आणि तुम्हाला यात्रेमधून सर्व मी दाखवणार आहे यात्रेत किती गर्दी आहे आणि काय काय वस्तू आहेत ते सर्व आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला माझ्यासोबत एन्जॉय करूया ही विठोबाची यात्रा. तर चला पण या साईडला बघा चपला आहेत बघायला मिळतात, लेडीज सँडल्स, लेडीज चपला आपल्याला बघायला मिळतात दीडशे रुपयाला. चला पुढे जाऊन अजून बघूया. लेडीज पर्स आहेत, भरपूर वस्तू असतात यात्रेमध्ये. यात्रा भरपूर पहिले खूप पुढे पुढेपर्यंत भरायची, आता म्हणजे पहिले आत असायची भरपूर यात्रा, आता पूर्ण मध्ये स्टॉपेज आहे Alibag चा, तिथपर्यंत येते यात्रा. बघा किती वस्तू आहेत घरी लागण्याच्या वस्तू, लेडीज ड्रेस बघायला मिळतात आपल्याला. तर चला इकडे भांड्यांचं दुकान आपल्याला बघायला मिळते. बघा इथे भांडी भेटतात, घरात लाग घरात लागणारी जी भांडी असतात तिकडे अवेलेबल आहेत. चला पुढे जाऊया आपण. हे बघा इकडे भरपूर प्रकारची अशी दुकान आपल्याला बघायला मिळतात, दोन्ही साईडला आहेत आणि मंदिर अजून पुढे आहे. या साईडला बेडशीटचं दुकान बघायला मिळतंय, बेडशीट वगैरे. चला पुढे जाऊया. इथे बघा सेल लागला, लेडीजचे टॉप्स वगैरे किंवा लेडीजचे शॉर्ट्स वगैरे या साईडवर सेल लागलेला आहे. आणि पन्नास रुपयाला सेल आहे, त्यामुळे गर्दी बघा लेडीजची किती आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो या साईडला इकडे मिकी माऊस आहे, जिथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथे आपल्याला अवेलेबल केलेलं आहे यात्रेमध्ये. आणि खूप मस्त मजा करतात लहान मुले आपल्याला बघायला मिळतात. आणि इकडे बघा लेडीजचे वस्तू आहेत, इकडे जे कानातले वगैरे ह्या ज्या आयटम आहेत हे इथे आपल्याला बघायला मिळतात. आणि इकडे मातीच्या वस्तू, आणि इकडे सुंदर अशा मूर्ती आहेत, खूप सुंदर अशा मूर्ती आपल्याला बघायला मिळतात Alibag च्या यात्रेमध्ये. आणि गर्दी बघा आता चालता पण नाही तेवढी गर्दी झाली आता. आता म्हणजे एक साईडने जायचं आणि एक साईडने यायचं, कारण दुसऱ्या साईडला गेलो तर आपल्याला उलटे लोक उलटे रिटर्न फेकू शकतात, त्यामुळे आपण एक साईडने जायला लागणार. आणि जे जे बघायचं आहे ते एकदाच बघून घ्यायचं आणि घ्यायचं, खरेदी करायची ती पण एकदाच करून घ्यायला लागते, कारण मग भरपूर अजून थोड्या वेळात दहा नंतर तर भरपूर गर्दी होईल. आणि आज कसं यात्रेचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे गर्दी ही लास्ट लास्टचा दिवस असल्यामुळे भरपूर गर्दी होणार आहे. याच्यानंतर आपल्याला दत्ताची यात्रा बघायला मिळणार आहे चौलला. चौलला पण आपण जाणार आहोत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला पुढे अजून अजून बघूया काय काय बघायला मिळतंय. इकडे बघू शकता इथे चायनीज काउंटर आहे, म्हणजे चायनीजचे स्टॉल लागलेले आहेत आणि पा-, पावभाजी वगैरे असे सर्व मिळतं, खाण्याच्या वस्तू पण भरपूर असतात इकडे. चला अजून पुढे जाऊया. इथे आपल्याला ड्रॅगन ट्रेन बघायला मिळते आणि पुढे बघू शकता आपण आहे ते म्हणजे मिकी माऊस बघायला मिळतात. त्या मिकी माऊस मध्ये लहान मुलं खेळण्यासाठी गेलेले आहेत, भरपूर अशी लहान मुलं गेलेले आहेत खेळण्यासाठी. आणि त्यांचे पालक म्हणजे त्यांचे आई वडील किंवा त्यांचे सोबत जे आले ते खाली त्यांची मजा बघतात आणि म्हणजे व्हिडिओ करतात, त्यांच्या फोटो काढतायत. हे बघा आणि यंदाच्या वर्षी या यात्रेमध्ये मोठे आकाश पाळणे नाहीत, कारण इकडे शेतामध्येच हे केले जाते, पाळणे लावले जातात. आणि शेतामध्ये बघू शकता तुम्ही, इथे शेतामध्ये इथे अजून पण पाणी आहे, बघू शकता बघा कमळ उगवलेत, ते शेतामध्ये पाणी आहे ना. तर इथे दरवर्षी पाळणे आणि ढाबे म्हणजे चायनीज वगैरे असे काउंटर असतात. आणि इथे बघता एक छोटा पाळणा आपल्याला बघायला मिळतोय. चला आपण अजून पुढचे पुढे जाऊया आणि पुढचा काय काय तुम्हाला दाखवता येईल ते मी दाखवणार. चला जाऊया पुढे. किती पण वस्तू या साईडला बघताय, खेळण्याचं दुकान आहे, शंभर रुपयाला सेल लागलेला आहे. कुठली पण वस्तू घ्या शंभर रुपयाला. इथे भरपूर अशी दुकानं असतात छोटी मोठी, जे आपल्याला घरात लागणाऱ्या वस्तू आहेत ते सर्व आपल्याला इथे मिळतात. आणि लहान मुलांच्या खेळण्यापासून ते आपल्याला आपल्याला लागणारे कपड्यांपासून सर्व वस्तू इथे मिळतात. चला अजून यात्रा एक्सप्लोर करूया. चला, लेडीजच्या पर्स पासून सर्व अशा वस्तू आपल्याला बघायला मिळतात विठोबाच्या यात्रेमध्ये. आपल्या खायच्या वस्तू चालू झालेल्या आहेत, जिथे तुम्हाला खायच्या वस्तू भेटतात.
आओ स्मोक बिस्किट, बच्चा का बच्चे का बाप भी का पचास रुपए में छह पीस मिलेगा। आओ इधर आइए आइए इधर आइए, पचास रुपए में छह पीस है, बच्चा का बच्चे का बाप भी का
तो तो असेल त्याच्यात
पचास रुपए में छह पीस मिलेगा।
चला गर्दी बघतोय आपण, प्रचंड अशी गर्दी झालेली आहे, भरपूर म्हणजे भरपूरच गर्दी आहे. इकडे दोन्ही साईडने दुकानं बघायला मिळतो आपल्याला. चला बस, तर चला मित्रांनो पुढे पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो रात्रीचे वाजलेत आठ आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर अशी गर्दी बघायला मिळते यात्रेमध्ये आपल्याला. आणि अजून थोड्या वेळानंतर नऊ साडेनऊ नंतर अजून गर्दी वाढणार आहे, तर म्हणून मी जरा लवकर आलो आठ वाजताच. तर चला अजून यात्रा आपण एक्सप्लोर करूया, जेवढे तुम्हाला दाखवता येणार तेवढे दाखवणार. चला, आपल्याला आमच्याकडे कापूस बोलतात, नाहीतर म्हातारीचा केस असं म्हणतात. तर बघा साखरेपासून कसा तयार होतो, कलरची साखर असते त्यापासून असा हा तयार होतो आणि लहान मुलं हे जास्तीत जास्त आवडीने असे खात असतात. तर मित्रांनो आपण आता मंदिराच्या जवळ पोहोचलोय आणि या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात पूर्ण तुम्हाला इथे मिठाईची दुकानं बघायला मिळतील. ही लाईन पूर्ण मिठाईची आहे, इकडे पण मिठाईची दुकान आहेत आणि भाविक इथे दर्शन घेत असतात. दर्शन घेतल्यानंतर इथे देवात दर्शन घेऊन आल्यानंतर मग मिठाई घेतात. ते मिठाईचे सर्व दुकान आपल्याला पाहायला मिळतात. जे Alibag मधील लोकल गावांमधील लोकल प्रसिद्ध जे मिठाईचे दुकान आहे इथे तुम्हाला बघायला मिळतात आणि चांगल्या क्वालिटीची मिठाईची मिठाई इथे मिळते. तर चला देवळाच्या जवळ जाऊया. हे बघताय तुम्ही Alibag मधील प्रसिद्ध असं विठ्ठल मंदिर. मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढायला बंदी आहे, त्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही, पण मी बाहेरून तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा नजारा किती सुंदर आहे. ही सर्व मिठाईची दुकान आपल्याला बघायला मिळतात आणि भाविक बघा सर्व दर्शन घेतात आणि नंतर मग मिठाई घेतात आणि नंतर मग त्यांची पूर्ण अशी खरेदी करत असतात. हे असं प्रसिद्ध असं विठ्ठल मंदिर वरसोली Alibag मधील प्रसिद्ध आहे आणि ही यात्रा दरवर्षी असते. चला आपण आता आज जाऊन दर्शन घेऊन येतो मी, नंतर आपण भेटूया. तर आता मस्त आपलं दर्शन घेऊन झालंय आणि मंदिराचा लुक बघा बाहेरून कसला बाहेर वाटतोय. आतमध्ये भजन चालू आहे. आपण मित्रांनो मंदिराच्या बाहेर आलोय आणि इथे जे मिठाईचे दुकान आहे तिथे आपण एक काका आहे, तिथे त्यांचं मिठाईचं दुकान आहे. काका तुमचं नाव सांगा.
संदीप जगे.
तुमचं गाव कुठलं? गाव थळ. आणि तुमचं मिठाईचं दुकान कधीपासून लावता इथे? किती वर्ष लावता इथे दुकान?
तरी पन्नास वर्ष आले का?
पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेत. आणि काय प्रसिद्ध आहे तुमच्या इथे? फेमस काय आहे तुमच्या इथे?
फेमस सुतर पणी हा आणि
सुतारफेणी हलवा.
दुधी हलवा या
थोडा मला त्या टेस्टला. तर मित्रांनो आपण हा दुधी हलवा दिला जाईल, तो आपण टेस्ट करून बघूया कसा लागतोय तो.
प्रसिद्ध इथं Alibag ची प्रसिद्ध.
चांगला आहे, एक नंबर आहे. तर एक नंबर आहे मित्रांनो, दुधी हलवा खाल्लाय, टेस्ट एक नंबर आहे. जगे जगे म्हणून आहे त्यांचं मिठाईचं दुकान इथे या. तर मित्रांनो मस्त वाटतं असं यात्रेत मध्ये फिरायला आणि वर्षातून एकदा यात्रा असतात. मी आज एकटाच आलोय कारण मित्र वगैरे आधी येऊन गेले आणि अजून पण आपले मित्र आलेले आहेत, त्यांची आता माझी भेट कशी होईल बघूया, आता भेट होते काय नाही होते. ते जस्ट आता आले आणि मी आता यात्रेच्या पूर्ण शेवटला म्हणजे मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि ते आता स्टार्टिंगला आहे, जिथून मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं तिकडे आहेत ते. आता बघू आता त्यांची आणि माझी भेट होते की नाही. चला अजून तुम्हाला यात्रा फिरवतो. चला मित्रांनो, यात्रेचा शेवटचा दिवस आणि आता रात्रीचे वाजलेत म्हणजे सव्वा अकरा आणि तरी पण गर्दी अजून काही कमी होत नाही, पब्लिक येते पण आणि जाते पण. आता घरी जायची वेळ झालेली आहे तरी पण लोक येत आहेत अजून आणि यात्रेचा आनंद घेत आहेत, पण आता थोडी गर्दी कमी झालेली आहे. चला आता मी पण चाललो घरीच, तो पण जाता जाता आता तुम्हाला दाखवतो.
सखिया सौ में दो ले जाओ, सौ का जोड़े.
सो का जोडी, सो का जोडी. तर इकडे आपल्याला बघायला मिळतात देवीचे मुखवटे, जे आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहे त्यासाठी असणारे मुखवटे. आणि इकडे या पट्टा आणि या साईडला बघायला मिळतात ते म्हणजे उसाचा रस जो बैलाच्या मदतीने काढला जातो. आणि ही लाईन पूर्ण आता हॉटेलची आपल्याला बघायला मिळणार आहे. इथं भरपूर प्रकारचे हॉटेल आहेत, पावभाजी म्हणू नका, चायनीज म्हणू नका, भरपूर अशी दुकानं आपल्याला बघायला मिळतात. यात्रा ही पूर्ण भरलेलीच असते.
वास मस्त येतो, एक नंबर वास. असं खायची खाण्याची इच्छा झाली, पण आता मला मी शक्यतो नाही खात बाहेर. चला, दरवर्षी इथे मोठे पाळणे असतात, पण यंदा पावसामुळे यंदा पाळणे काय बघायला भेटले ना आपल्याला मोठे. चला, इकडे बघता मित्रांनो, दहा रुपयाचा सेल लागलेला आहे आणि गर्दी बघा सेल लागल्यावर. सेलला गर्दी बघायला मिळते आपल्याला, भरपूर गर्दी झाली. आणि या सर्व घरात लागणाऱ्या वस्तू आहेत, सर्व अशा दहा रुपयाला बघा, सर्व वस्तू दहा रुपयाला. मुलांसाठी जे जेवढे गेम असतात तेवढे सर्व आहेत, फक्त यंदा एकच कमी आहे, ती म्हणजे पाळण्याची. मोठे पाळणे अजिबात नाही यंदा, कारण पाऊस भरपूर पडला, खूप दिवस पडत होता, त्यामुळे ते शेत आहे, त्या शेतांमध्ये पाळणे वगैरे लागतात यंदा, त्यामुळे इथे शेतामध्ये पाळणे लावायला जागा नाही, चिखल आहे पूर्ण अजून, म्हणून पाळणे काही यंदा लागलेच नाही. पण हे जे लहान मुलांचे गेम्स वगैरे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील शंभर टक्के, आणि ते चालू होते, चालू आहेत आणि लहान मुलं इथे एन्जॉय करतात आणि त्यांचे आई वडील सगळे मजा व्हिडिओ करतात आणि त्यांचा त्यांचे हाऊस होताना समोर बघतायत.